हे बघा, असा फ्रीज आवरेल आहे आणि आज म्हणजे आवरलेला वगैरे काही पूसलूस फ्रीजची अजिबात काही केलेली नाही आहे. हे सर्व काही आधीचीच आहे, फक्त याच्यामध्ये अशा भाज्या वगैरे ठेवल्या आणि एवढा स्वच्छ माझा फ्रीज असतोय, खराब वगैरे झालेला नसतं. आज तर मी समज त्याच्यावरून कपडा वगैरे पण नाही मारलेला. तर रविवारच्या भाज्या वगैरे सगळं काही भरून ठेवलं आहे ना, एवढा छान फ्रीज आवरेल राहतो. दररोज आपण वरवर हात मारला ना तरी पण फ्रीज चांगला राहतो. पूर्ण डीप क्लिनिंग करायची गरज पण येत नाही, महिन्यातून एकदा केलं ना तरी चालेल. तर हे बघा, इथं फ्रीजमध्ये दूध वगैरे आहे, मलई, हे सर्व काही फ्रीजमध्ये आपण ठेवतो ना ते झाकून ठेवायचं. आणि माझ्या फ्रीजमध्ये ना नेहमी असं अर्ध कापलेलं लिंबू वापरलेलं वगैरे असतो, म्हणजे फ्रीजचा वास येत नाही. तर बघा किती छान फ्रीज आवरेला आहे. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. किचनवरती बघा किती काम पडलेलं आहे, रात्रीचे घासलेले भांडे ते पण लावायचे आहेत. आता इथं मी मोहरीच्या पानाची भाजी बनवणार आहे. तर थंडीमध्ये ना मोहरीचे पानं आहे ना एकदम ताजे ताजे आणि छान भेटतात आणि मोहरीच्या पानाची भाजी ना आपल्या शरीरासाठी पण चांगली असते. तर आत्ता मी ही भाजी बनवून घेणार आहे. स्वच्छ निवडून घेतली, चिरून घेतली, चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. पालाभाजीला आहे ना कशी माती असते, तर आपल्या चॅनलवर मोहरीच्या पानाची भाजी कशी बनवतात तो शॉर्ट व्हिडिओ मी टाकलाय, तर नक्कीच जाऊन बघा. हा व्हिडिओ शनिवारचा आहे. तर इथे ना माझ्या आता पोळ्या करायचं काम चालू आहे. पोळ्या झाल्या आहे, किचन सर्व स्वयंपाक झाला, वरण भात भाजी पोळी आणि किचन धुवायचा बाकी आहे. पण सगळ्यात आधी ना मी इथं ड्रेसिंग टेबल आवरायला आले. तुम्ही बघाल ना तर ड्रेसिंग टेबलमध्ये काहीच वस्तू सापडत नाही. एखादी गोष्ट लागली ना तर उलटा पालट करायला लागते, तेव्हा त्या गोष्टी सापडतात. तर इथे ना मी आता सर्व काही ड्रेसिंग टेबलमधलं साहित्य वरती काढलं आहे आणि असे माझ्याकडे डब्बे बॉक्स वगैरे आहेत, तर मी त्यांचा वापर करणार आहे ड्रेसिंग टेबलमध्ये आणि एकदम व्यवस्थित ड्रेसिंग टेबल आवरणार आहे. कारण आता फरशी पुसायची आहे, तर म्हटलं फरशी पुसायच्या आधी ना ड्रेसिंग टेबल आवरून घेऊ, म्हणजे ड्रेसिंग टेबलमधली जी काही घाण वगैरे आहे ना ती सर्व खाली पडून जाईल आणि मग फरशी पुसता येईल. असं आवरलं आहे मी ड्रेसिंग टेबल. बघा किती छान आवरलं आहे, सर्व वस्तू व्यवस्थित ठेवल्या आहे याच्यामध्ये. ह्या बॉक्समध्ये इथे ना जरा माझा हात कापला.
हे बघा, याच्यात सर्व काही टिकल्याचे पॉकेट आहेत. त्याच्यानंतर इथं मला दररोज लागणाऱ्या वस्तू आहे, जे काही सिंदूर पेन्सिल, टिकल्या, इथं काही साहित्य ठेवलं आहे, इथे ठेवलेलं आहे. संध्याकाळी झोपताना यांना व्हिक्स वगैरे लावायला लागते, त्याच्यामुळे ती इथंच ठेवली आहे. कधी बाम लागतो, त्याच्यामुळे अशा गोष्टी इथं ठेवल्या आहे. व्हॅसलिन, हे सनस्क्रीन वगैरे हे सर्व काही असं ठेवलं आहे. लिपस्टिक याच्यामध्ये साडी पिन करायच्या वेळेस पिन काटे आहेत, ते ह्या बॉक्समध्ये ठेवलेत. बाकी कधीतरी लागणाऱ्या वस्तू इथं आहे. याच्यामध्ये सर्व माझ्या मेरीपिन आहे. हे बघा, हे कधीतरी लागणाऱ्या वस्तू आहे, त्याच्यामुळे ह्या अशा ठेवल्या आहेत. ह्या बांगड्या खूप मोठ्या आहे, म्हणजे काड घालीच्या आहेत, तर त्या इथं ठेवल्या. बाकी कपाटामध्ये इथं कधीतरी लागणारे हे क्लिप आहेत. तर सर्व गोष्टी मी इथं व्यवस्थित करून ठेवल्या आहे. आणि असं आवरलं आहे ड्रेसिंग टेबल. दररोज लागणारी पॉन्ड्स पावडर, बॉडी लोशन वगैरे हे वरतीच ठेवलं आहे. खूप पसारा झाला होता ड्रेसिंग टेबलमध्ये, काही घ्यायचं असलं का ती गोष्टच सापडत नसायची. तर मग म्हटलं चला व्यवस्थित आवरूया. अजून मला किचन पण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता माझा ड्रेसिंग टेबल स्वच्छ आवरून झाला एकदम छान, आणि आता वस्तू पण लगेच मला मिळतील. तर इथं टॉयलेट बाथरूम घासून झालं आहे, आता वॉश बेसिंग घासून घेते. वरचा आरसा आहे तो पण स्वच्छ घासून घेते. तर दररोज मी असंच करते का फरशी पुसायच्या आधी टॉयलेट बाथरूम बेसिंग हे सर्व काही स्वच्छ घासून घेते. म्हणजे जे आपण बेसिंग वगैरे धुतो ना ते सर्व काही पाणी खाली पडतं आणि त्याच्यानंतर फरशी पुसते. तर माझ्याकडे एक ताई आहे कपडे भांडे आणि फरशी करायला, तर तिचं आता कपडे धुवून झाले, कपडे वाळत आहे आणि आता तिला फरशी पुसायची आहे. तर ती आधी बेड पुसून घेते आणि त्याच्यानंतर हॉल पुसते. तर आत्ता सध्या ते हॉल पुसू राहिले, ते हॉल पुसत पुसतच इकडे किचनकडे येईल. त्याच्यामुळे ना मग मी म्हटलं चला हे बेसिंग वगैरे सर्व काही व्यवस्थित सर्व काही घरातले कामं मी आवरून घेते.
तिचे कपडे धुवून होईपर्यंत हे स्वच्छ धुवून घेऊ. हे झाल्यानंतर आहे ना मग किचन घासून घेईल.
किचन वगैरे सर्व आवरून घेते.
म्हणजे.
किचनवरचं पण थोडंफार का होईना पाणी खाली वगैरे पडतं ना, तर ते पण लगेच पुसून जातं. त्याच्यामुळं आरसा पण एकदम व्यवस्थित लिक्विडने पुसून घेतला, म्हणजे त्याच्यावरचे डाग वगैरे असतात ना ते सर्व काही निघून जातात, नाही तर मग ते पाण्याचे डाग आहे ना आरशावर तसेच राहतात. तर आता किचन काउंटर टॉप स्वच्छ घासून घेते. आता ती हॉलकडेच आहे, हॉल पुसते तोपर्यंत माझा किचन पण आवरून होईल. म्हणजे तिची फरशी झाल्यानंतर आहे ना मग मी परत काही दुसरे काही कामं वगैरे काढत नाही, कारण फरशी खराब होते. तिची फरशी पुसायच्या आधीच जे काही कामं आहेत ते सर्व मी करून घेते आणि तिची फरशी झाल्यानंतर आहे ना मग असं काही कामं वगैरे काढत नाही, नाहीतर मग ती फरशी पुन्हा मला पुसायला लागते, तर मला पण दुसरे कामं राहतात. त्याच्यामुळे डायनिंग पण स्वच्छ पुसून घेतलं आहे लिक्विडने व्यवस्थितपैकी. पुसल्यानंतर आहे ना डायनिंगची काच पण एकदम छान दिसते. तर बघा एवढं माझा किचन डायनिंग सर्व काही घरातले कामं आवरलेत.
रात्री शेंगा फोडल्या होत्या तर त्या आहे ना नीट करायच्या राहिल्या होत्या, सुपामध्ये भरून ठेवले होते टलकर आणि दाणे.
आता हौसाने भांडे घासायला घेतले, तोपर्यंत मी
आता शेंगदाणे ना हे व्यवस्थित करून ठेवते, हे टलकर वगैरे टाकून देते आणि दाणे दाणे ना बाजूला करते. शेंगदाणे फोडताना ना असेच फोडायचे, म्हणजे कसं पटकन फोडल्या जातात, नाही तर तुम्ही हातासरशी दाणे बाजूला करायला गेले आणि टलकरं बाजूला करायला गेले ना तर लवकर फोडल्या जाती नाही. तर यांनी पण आहे ना इकडं वीट भिजवायला घेतले, वीट काम सुरू झालंय. तर हे म्हणे चला आज घरीच आहे, शनिवार पण आहे आणि घरी असल्यामुळे ना ते म्हणे मी विटा भिजवून घेतो, म्हणजे भिजलेली वीट आहे ना बांधकामाला पण एकदम मस्त. तर इथं बघा हौसा पण भांडे घासू राहिले. तर माझं कसं आहे, मला ऑफिस पण करायला लागतं आणि घरातले कामं पण बघायला लागतात, त्याच्यामुळे ना एकटीलाच दोन्ही बी कामं होणे शक्य नाही. त्याच्यामुळं मग मला आहे ना कपडे आणि भांड्याला आणि फरचीला आहे ना मग हौसाला मी ठेवलेला आहे, नाहीतर मला कामाचा कंटाळा वगैरे अजिबात नाही. पण काय होतं, ऑफिसमध्ये गेलं तर घरात जो काम आहे ते तसंच पसारा पडून राहतो, किंवा ऑफिसला नाही गेलं आणि घरातलं काम केलं तर तिकडं यांची एकट्यांची धावपळ होते. त्याच्यामुळं दोन्ही कामं एकदम ॲडजस्ट होती नाही. त्याच्यामुळे ना मग माझ्याकडे ना हौसा आहे कपडे भांडे आणि फरचीसाठी. तर पहिल्यापासून म्हणजे मला मोखाड्यामध्ये राहायला येऊन तेरा वर्ष झाले, तेरा वर्षापासून माझ्याकडे कपडे भांडे फरचीला का पहिल्यापासून म्हणजे माझ्याकडे ना कामाला ताई असतेच, कारण मग मला ऑफिस आणि दोन्ही एकत्र शक्य होत नसल्यामुळं. तर ही बघा ही तिचीच मुलगी आहे, तर तिला म्हटलं चल तुला पण मी व्हिडिओमध्ये घेते, तिला आवडतं त्या दीदीला व्हिडिओमध्ये यायला आणि लहान आहे त्याच्यामुळं काही नाही. आणि हौसाला व्हिडिओमध्ये यायला नाही आवडत, ती म्हणते वहिनी मला कधी घ्यायचं नाही व्हिडिओमध्ये, त्याच्यामुळं मग मी तिला आहे ना दाखवीतच नाही. तर आता आहे ना ती भांडे घासतीये, यांनी विटांना पाणी मारलं आणि माझं चाललं आहे शेंगदाणे व्यवस्थित करायचं काम. मी मोखाड्यामध्ये दोन हजार दहाला राहायला आले, तेव्हापासून माझ्याकडे म्हणजे कोणी नाही तर कोणी ताई पण कामाला असतेच, कारण मला दोन्ही करायला लागतं. त्याच्यामुळं मग कसं कामाला बाया असल्यामुळे ना मग माझं पण घर आहे ना सकाळीच एकदम बारापर्यंत तर सर्व काही घरातले कामं आवरून आणि घर एकदम स्वच्छ राहतं, नीटनेटकं राहतं. तिने हे तीन कामं केले तरी मग बाकीचे मला पण भरपूर कामं असतात, आपल्याला माहितीच आहे घरात काही कमी कामं नसतात लेडीजला. तर बाहेर पाहुणे आले, मी इथं ठेवला आहे चहा आणि तिने बघा निरंजनी समई वगैरे ताट पूजेचं सर्व काही भांडे घासून काढले. आणि इथे ना माझा हात कापलाय ना, तर असं म्हणजे धक्का लागला आणि पुन्हा एकदा रक्त निघलं. आता संध्याकाळचे पाच सव्वा पाच वाजत आले, तर यांनी ना विटांवर पाणी सोडून दिलंय वीट भिजवायला. ते म्हणे आज घरीच आहे तर काय करायचं, मग वीट तरी भिजली ना तर कामाला एकदम छान. आता इथं माझ्यासाठी आणि हौसासाठी म्हणजे आमच्या दोघींसाठी पण मी चहा ठेवला आहे. जी ताई माझ्याकडे कामाला आहे ना तिचं नाव हौसा आहे, तर आम्हाला चहा ठेवला. आणि आता यांनी वीट भिजवून घेतली आणि त्याच्यानंतर आहे ना मला घराच्या आजूबाजूचं सर्व धुवून घ्यायचं होतं. बघा किती खराब झालेलं आहे. पण पाच वाजले ना का व्होल्टेज लगेच कमी होतो आणि मग बोर आहे ना पाणी खेचत नाही. तर हे बघा एकदम पाणी कमी झालं, तर निम्मच धुवायचं ठेवलं आणि बोर बंद करून टाकली, कारण पाणीच येईना. आणि दिवसभर आज मी घरीच होते, तर दिवसभर धुवायला काही हरकत नव्हती, पण वरती काम चालू असल्यामुळे ना मजूर सारखे जाई करतात, मग मातीचे पाय, धुळीचे पाय वगैरे, त्याच्यामुळे ना मग दिवसभर म्हटलं नको संध्याकाळी धुवू. पण आता पाणी कमी झालं त्याच्यामुळे ना मी बोर बंद करून टाकते आणि उद्या सकाळी धुवून घेईल. शनिवार रविवार आम्ही घरी असलो ना का शांत बसतच नाही. तर यांनी ना आता त्यांच्या आधीचे आणि दीदीचे तिघं मायलेकांच्या कपड्यांची इस्त्री केली आणि इथे ना मी वरती अशा अटकून ठेवले झोक्याला, कारण ते पाणी मारून इस्त्री करतात, तर ओलेच ठेवले ना तर मग कपड्यांचा वास येतो किंवा कपड्यांना बुरशी लागते किंवा ते काळे टिपके पडतात कपड्यांवर, त्याच्यामुळे ना मग असं ठेवलं आणि उद्या सकाळी मग अटकून देईल. आता रात्रभर फॅनमध्ये छानपैकी सुकतील. तर इथं तर आता तुम्ही विचार करीत असाल का दिवसभर ड्रेसवर होते आणि संध्याकाळी साडी का बरं नेसले, तर आजचा दिवस माझ्यासाठी खूप स्पेशल आणि खास दिवस आहे. का स्पेशल दिवस आहे तर तुम्ही आता पुढे बघालच. इथं यांनी पण ड्रेस बदलला, नवीन दुसरा इस्त्रीचा ड्रेस घातला आणि आता यांना देवांचं दर्शन घेऊन राहिले, वात वगैरे देवांची चालूच केली. आणि चला आता पुढे आपण व्हिडिओ बघूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. देवांचं दर्शन झालं, इथं आईंच्या फोटोचं दर्शन घेतलं. तर आज आहे साहेबांचा बड्डे. संध्याकाळचे साडेसात वाजले. आज आता इथं मी तयार झाले. आज मस्त साहेबांचा बड्डे खूप छान आणि आमच्या सर्वांच्या आयुष्यातला खूप आनंदाचा दिवस आहे का आज आमच्या साहेबांचा बड्डे आहे. आणि आता आम्ही ना बड्डे सेलिब्रेशन करणार आहोत आणि जेवायला ते आम्हाला बाहेर हॉटेलमध्ये नेणार आहे, त्याच्यामुळे मी स्वयंपाक वगैरे बनवलेला नाहीये, तर आम्ही जेवायला बाहेर जाणार आहेत. आता केक घरीच कट करणार आहे, कसं तिकडं न्यायचं, तर मग म्हटलं घरीच बड्डे सेलिब्रेशन करू आणि जेवण करायला बाहेर जाऊ. तर चला आता आहे ना साहेबांचा बड्डे सेलिब्रेशन करून घेतो आणि त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या वाटचालीसाठी. तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
बर्थडेचा केक कट केला आणि आता ना आम्ही जेवण करायला जाणार आहे. तर आमच्या इकडे ना खूप थंडी आहे. तर आता जेवण करून येतो आणि आल्यानंतर भेटते. इस्त्री केलेले कपडे आहेत हे, ते थोडेसे हे पाणी मारून इस्त्री करतात ना, तर ओले आहे, त्याच्यामुळे ना थोडेसे फॅनमध्ये वाळल्यानंतर अटकवून देईल. ओलेच अटकवले ना तर मग कपड्यांना ना असे काळे डाग पडतात. आणि हा इस्त्रीचा सेटअप आहे. आमच्या इकडे खूप थंडी आणि मी स्वेटर घालायची विसरले. गाडीत बसल्यानंतर आठवण आली का स्वेटर घालायला पाहिजेत होता, तर मी काही स्वेटर नाही घातला.
Non veg आणि व्हेज.
इथे होय. धर बाळा लॉक उघड. कर लाईटी लगेच बंद बाहेर. गाडीची लाईट चालू.
होईल बरं.
हा, चल. आता आपण साहेबांना विचारू, कसं झाला तुमचा बर्थडे सेलिब्रेशन?
छान झाला बड्डे आमचा एकदम घरगुती पण एकदम छान झाला.
मस्त ना? आवडला ना?
मस्त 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 मस्त, आवडला आवडला, एन्जॉय केली.
आणि त्यांच्याकडून आम्ही जेवणाची पार्टी घेतली. करून रात्रीचे साडेनऊ वाजले. तर चला आता थंडी पण खूप आहे. सर्व घराचे पडदे, खिडक्या, दारं बंद केल्यात, बाहेरच्या लाईटी पण बंद केल्या. आणि आता ना मी व्हिडिओचा एंड पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.